महाराष्ट्रामध्ये भूतो न भविष्य ते बंडांतर झाल्यानंतर एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाले, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री झाले आणि या दोन इंजनच्या सरकारला तिसरं इंजन लागलं ते अजित पवारांचं. आणि ते इंजन लागल्यानंतर ajit pawar उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री झाले. अर्थमंत्री असताना त्यांनी घोषणा केली की शेतकऱ्यांचं मागचं माप पुढचं माप, म्हणजे मागचं वीज बिल भरायची गरज नाही, पुढचं 5 वर्षाचं वीज बिल शेतकऱ्यांचं माफ, अशा पद्धतीची घोषणा आणि निर्णय केल्यानंतर आज शेतकऱ्यांना लाखो रुपयांचे बिल आलेले आहेत. म्हणून माझी अजितदादांना विनंती आहे की उद्याच्या याच्यामध्ये जर karjmafi करणार असाल तर ती याच्यातल्या सारखी करू नका. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपल्याला माहितीये की तेव्हा ती वीज बिल माफी केल्यानंतर त्या ठिकाणी बिल आले. बिलांवर नरेंद्र मोदी साहेबांचा फोटो, एकनाथराव शिंदेचा फोटो मुख्यमंत्री म्हणून, उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांचा फोटो, दुसरे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री म्हणून अजित पवारांचा फोटो आणि या सगळे फोटो छापून शेतकऱ्याला कोरं वीज बिल त्या ठिकाणी देण्यात आलं. परंतु कैलास पाटील जे आहेत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार, त्यांनी हे सगळा घोटाळा बाहेर काढला आणि त्यांनी सांगितलं की शेतकऱ्याला 1 लाख रुपयापेक्षा जास्तीचं बिल त्या ठिकाणी आलेलं आहे. आणि अजितराव पवार काय म्हणत होते की आमचे विरोधक म्हणतायत की चुनावी जुमला, चुनावी जुमला, चुनावी जुमला, म्हणजे अशा टोनिंगमध्ये त्यांनी त्या ठिकाणी बोलवलं, हशा मिळवला, टाळ्या मिळवल्या. आणि हे सगळं असताना पुढे एक वाक्य असं वापरलं की जर शेतकऱ्यांना मागचं माप आणि पुढची जर वीज बिल माफी करणार नाही तर ही पवारांची अवलाद सांगणार नाही, अशा पद्धतीचं वक्तव्य करून टाळ्या मिळवून, हशा मिळवून, मतं मिळवून, 42 आमदार मिळवून, महायुतीची सत्ता मिळवून, उपमुख्यमंत्री पद मिळवून आज शेतकऱ्यांशी परत एकदा गद्दारी या सरकारकडनं किंवा अजित पवारांकडनं त्या ठिकाणी होती आहे, याचं खूप वाईट वाटतंय. त्यामुळे अजितराव पवार उद्या आता अर्थसंकल्प सादर करणार आहेत, तर त्यांना विनंती आहे या वीज बिल माफी सारखी karjmafi करू नका. शेतकरी प्रचंड चिडलेला आहे आणि आज बोलण्याची गरज आहे. आम्ही छाती ठोकून बोलतो आहोत, आम्हाला माहिती आहे तुम्ही राजकारणी नसून तुमचे काय काय धंदे चालतात, तुम्ही काय काय करता, पण तसं असताना सुद्धा आज बोलण्याची गरज आहे आणि ते बोलण्याचं काम आम्ही करतो आहोत. शेतकऱ्यांनी सपोर्ट करणं गरजेचं आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करणं गरजेचं आहे. शेती माती संस्कृतीसाठी karjmafiच्या प्रत्येक अपडेटसाठी हे चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, जेणेकरून पुढच्या अपडेट तुम्हाला मिळतील. आणि उद्या 10 तारीख आहे, उद्या जर सरकारनं अर्थसंकल्पामध्ये karjmafiची घोषणा केली नाही तर त्या ठिकाणी आपल्याला रस्त्यावर उतरणं देखील गरजेचं आहे. ते पुढचं सर्व नियोजन म्हणजे आपण 10 तारखेचा अर्थसंकल्प झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी एक व्हिडिओ करून लगेच आपण महाराष्ट्र लेवलवर एक नियोजन बैठक लावणार आहोत आणि त्या नियोजन बैठकीच्या माध्यमातून एक karjmafiचं मोठं आंदोलन उभं करणार आहोत. हे आंदोलनाचा कोणी नेता नसणार आहे, हे शेतकऱ्यांचा आणि शेतकऱ्यांच्या पोरांनी मिळून उभं केलेलं शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठीचं आंदोलन असणार आहे. याच्यामध्ये ज्यांना यायचं ते येऊ शकतात, परंतु फालतूचं क्रेडिट आम्ही कोणाला देणार नाही. हे सर्व शेतकऱ्यांचं आंदोलन आहे. ही चर्चा शेतकऱ्यांसोबत होईल, शेतकऱ्यांसमक्ष होईल, कॅमेऱ्यासमोर होईल आणि सरकार सोबत होईल आणि जोपर्यंत निर्णय होणार नाही तोपर्यंत घरी येणार नाही, अशी त्या ठिकाणी भूमिका आपल्याला घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.